माळेगाव यात्रेमध्ये अनेक जातीचे कुत्रे, श्वान येत असतात. आपण पाहू शकता की अ, इशाऱ्यावर हातावर एक काय काय कुत्री कुत्रा आहे?
कुत्रा.
काय नाव आहे याचं?
रॉकी.
अ, कोणत्या जातीचा आहे?
कारवान.
कारवान. काय किती आहे वय?
वय नऊ महिने.
नऊ महिने.
हा.
कसं आहे त्याला अ, इथं प्रदर्शनासाठी आणलास की तू अ, विकण्यासाठी?
अर्धोनासाठी.
प्रदर्शनासाठी.
हा.
अच्छा, काय नोंद झाली का मग?
झाली.
हा, झाली का?
झाली.
बरोबर. काय अ, कधीपासून येतोस तू हे? म्हणजे तू स्वतः करतोस का दुसरं कोणी मालक आहे त्याचं?
दुसरं कोण पप्पा आहेत.
पप्पा आहेत काय तुझे? म्हणजे घरामध्ये किती आहे तुमच्याकडे असे? एकच आहे का जास्त आहे का व्यवसाय आहे तुमचा?
एकच आहे, एकच एकच आहे.
एकच आहे. अं, मग आता इथं कोणी विक मागितलं तुला विकत दे म्हणून का देणार आहेत का नाही?
नाही.
देणार नाहीत, फक्त प्रदर्शनासाठी आणले.
हा.
अनेक जण आपल्या सोबत आहेत. अं, कुत्रे, कुत्रा आहे, दोन्ही कुत्रे आहेत.
कुत्रे आहेत. हा हा.
कारवान म्हणजे काय फेमस आहे का कारवान अं, कुत- अं, अश्वामध्ये, गाढवामध्ये, हे, कुत्र्यांमध्ये फेमस राहते काय?
नाही नाही, फेमस आहे. हो.
त्याचं वैशिष्ट्य काय असते खास बात?
वशीचं म्हणजे शेताला आपल्या निगराणी करणे, शेताची माहिती, शेतापायी राहणं.
अच्छा, आता हे विकण्यासाठी आणलेत की प्रदर्शनासाठी?
नाही, प्रदर्शनसाठी.
प्रदर्शनासाठी आणलेले. काय झाली नोंद झाली?
झालं झालं.
काय बक्षीस किती असते प्रथम आल्यावर?
बोलतो मला आता इथे डॉक्टरचे म्हणावं लागते.
अच्छा,
दहा हजार, पंचवीस, पंधरा हजार.
आता हे प्रदर्शनासाठी आणली, कोणी जर मागितली तर काय अं, विकणार आहेत का नाही?
हा, एकाचे पंचवीस हजार.
किती सांगितले किंमत? पंचवीस हजार एकाचे.
हा.
पंचवीस हजार रुपयाचं अं, श्वान अं, आपण इथं आलेले आहेत, पाहू शकता.
आपल्या घेतात.
अनेक जण आहेत. अं, हे माळेगाव यात्रेमध्ये आज पशु प्रदर्शन, श्वान प्रदर्शन आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.
करण्यात येते श्वान पालकांना ज्यांच्याकडे टॉय त्यांची टॉय ब्रीड आहे. जाधव, संतोष सापनर, सुखदेव सापनर, व्यंकटीरावसाहेब हातने, रायरेड्डी जंगलवार, लाल कंधारी कालवडगड रिंगण क्रमांक दोन, दिगंबरपुरा राठोड, गडोड, देवीदास सापनार, मवेश सोनटक्के, लाल कंधारी कालवडगड रिंगण ज्ञानोबा नरवंडे, चंद्रकांत नरवंडे, दशरथ पवार, लक्ष्मण सुरनार, लक्ष्मण सुरनार, तुळशीराम संभाजी के, स्वाती सुरनार, कविता शामराव जंजिरे, भगवंत कडप्पा जाधव, सचिन मधुकर लाड, संजय विनायकराव मोमडे, रावसाहेब मारुती सुरनार, हनुमंत सुंदरती धुळे, मानिका सोपान हटके.
रिंगण.
कुणाचं हो ग्रेट कुठून आणला?
हो, इकडे इकडे पाहू शकता.